मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे गेले अनेक वर्षे प्रयत्न करतात, परंतु हे सरकार मात्र टोलवाटोलवी करतंय. आता आरक्षण घेऊनच मुंबईवरून यायचं ह्या ईर्ष्येने मनोज जरांगे आंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघालेले आहेत. लाखो मराठी बांधव आज त्यांच्यासोबत निघालेले आहेत. काही बांधव पुढे निघाले आहेत. जुन्नर तालुक्याच्या हद्दीमध्ये प्रत्येक नाक्या नाक्यावर, कोपऱ्या कोपऱ्यावर या सगळ्या लोकांची व्यवस्था करण्यासाठी मराठी बांधव सज्ज झालेले आहेत. आता ही जुन्नर तालुक्याची हद्द म्हणजे पेमदरा हे ठिकाण. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहतोय भला मोठा फ्लेक्स लावलेला आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि सगळे कार्यकर्ते डोळ्यात तेल घालून रस्त्याने जाणाऱ्या सगळ्या मराठी बांधवांची सगळी काळजी घेणारे, म्हणजे अगदी राहण्यापासून, जेवणापासून, नाश्ता पाणी सगळी व्यवस्था करणारे. भाऊ, काय सांगाल, या परिसरातलं नियोजन कसं आहे?
आज या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आपल्या छत्रपतीच्या पावनभूमीमध्ये जरांगे पाटलांचं आगमन होत आहे. हे आगमन होत असताना प्रथमतः पठार भागाच्या वतीनं पेमदरा, नलवणा, शिंदेवाडी, आणा या सर्वांच्या वतीनं त्यांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी त्यांचं आगमन हो करण्या होत असताना त्यांची सर्वपूर्ण सोय आमच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेली आहे. कारेवाडी, भोसलेवाडी ग्रामस्थ असतील, त्यांनी पाण्याचा स्टॉल, बिस्किट हे त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आमच्या पेमदऱ्यामध्ये त्या ठिकाणीसुद्धा भाकरी, मिरची भाकरी असं नियोजन आमच्या ग्रामस्थांचं, देवस्थान कमिटीचं, मुंबईकर मंडळींचं ठरलेलं आहे. त्यामध्ये पाण्याची बॉटल असेल आणि त्या ठिकाणी डी जेचं सगळं नियोजन, आमच्या मिरवणुकीचं नियोजन आहे. त्यांचं आल्यानंतर स्वागताचं, सत्काराचं नियोजन त्या ठिकाणी भैरवनाथ देवस्थानच्या त्या ठिकाणी ठरलेलं आहे. जरांगे पाटीलच्या मागे आपण सर्व मराठा बांधवांनी ठामपणाने राहावं आणि ते आरक्षण घेऊनच यावं अशी विनंती या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व उपस्थित बांधवांच्या वतीनं आणि जे आपण आता या ठिकाणी ते छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घ्या ठिकाणी चाललेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या तिथं ठिकाणी त्या ठिकाणी जर डोकं टेकवलं आणि ती माती कपाळाला लावली तर आतापर्यंत ते गो जे गोष्ट आहे ती झालेली आहे, साध्य झालेली आहे. हे सुद्धा आरक्षणसुद्धा मिळणार आहे अशी मी खात्री या ठिकाणी मनात बाळगतो.
तर मनोज जरांगे पाटील,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा.
मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीहून निघालेले आहेत. त्यांना पोहोचायला रात्रीचे किती वाजतील का पहाट होईल माहीत नाही. तुम्ही सगळे जागे राहणार?
हा, आम्ही रात्रभर त्यांची वाट पाहत या ठिकाणी त्याच्या स्वागतासाठी जे तयारी करून आम्ही सर्वजण ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी जागे राहणार आहोत.
मनोज जरांगे पाटील यांचं शिवजन्मभूमीमध्ये स्वागत करण्यासाठी ही जुन्नरची मंडळी सज्ज झालेली आहेत. आपण पाहतोय काही गाड्या आता शिवनेरीकडे किंवा मुंबईला रवाना होण्यासाठी निघाले आहेत. आपल्यासोबत तिकडची काही मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार, आम्ही घनसावंगी तालुका, जिल्हा जालना.
जिल्हा?
काय मला सांगा, तिकडच्या भागातून किती लोक सोबत असतील, नियोजन कसं असेल?
आमच्या आम नियोजन एकदम असं गावगाव असं ठरलेलं आहे. रातपासून लोक असे जागेचेच सगळ्या सगळ्या गाड्या फाड्या प- प्रत्येक गावातून वीस गाड्या, पंचवीस, आमच्या गावातून पंचवीस गाड्या आहेत. माग आम्ही फक्त प- पुढं आलो आम्ही आम्हाला मुक्कामासाठी. सगळे जा जरांग्याच्या पाठीमागं आहेत असे. फक्त आम्ही जरांग्याचं आपलं आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. जरा किती चार दिवस लागू, चार दिवस लागू, आरक्षण घेतल्याशिवाय वापसच राहणार नाही. आमचा जीव गेला तरी घोर नाही, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. सगळं तयारीने चालू होतो आम्ही.
आता मला सांगा, समजा तुमचं चार दोन दिवस मुक्काम राहू शकतो, जेवणाची वगैरे काय व्यवस्था?
ते सगळे आम्ही संघ सोय आणले. आमच्या गॅस आणला, आम्ही पीठ आणलं, भाकरी करून आम्ही स्वतःच्या हाताने भाकरी करून खा खाणार, काही अं, उपाशाला बसणार, काही काही लो- त्याच्या माग मागं पुढं बघायला राहणार आम्ही. पण असं वा- आरक्षण घेतल्याशिवाय तर वापस येणारच नाही आम्ही.
आता तुम्ही ज्या ठिकाणून निघालात तिथपासून पुढे सगळे मराठी बांधव तुमचं ठिकठिकाणी स्वागत करतात, म्हणजे पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, हे सगळं ऐक्य पाहिल्यावर काय वाटतं?
हां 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 आनंद वाटतो, सगळ्याचं मन भरून येतंय. हे काय असं शासन का मग आम्हाला आडवा लागलंय? सगळे लोक रस्त्यावर उतरायला, आम सगळं शा आमच्यासाठी काही बी लोक काय तयार करायला. एक मराठा लाख मराठा असे असे रात्रंदिवस असं असं जागर व्हायला लागला आणि ही शासन आम्हाला आडू आडू हे बघायला लागले. आणि आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांकडे तुम्ही आता शिवाई मातेला नतमस्तक होणार, दर्शन घेणार, शिवाई मातेला शिवाई मातेला काय प्रार्थना?
हां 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 दर्शन घेऊनच पुढं आम्ही आशीर्वाद घेऊन आम्ही त्याचा प्रार्थना करणार की आम्हाला मराठ्याच्या प- पाठीमागं खंबीरपणे शिवाजी महाराज उभे आहेत आणि जरा की पाटील उभे आहेत, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापसच येणार नाही. एक मराठा लाख मराठा.
दादा, तुम्ही कुठून आले?
हा, एकच गाव. एकच गाव.
एकच गावचे. काय तुम्ही काय सांगाल, कसा प्रतिसाद त्या भागामध्ये मिळतोय आणि इकडे जुन्नर तालुक्यामध्ये किंवा तुम्ही आता जेवढे किलोमीटर आलात, प्रतिसाद लोकांचा कसा आहे?
भरपूर प्रतिसाद आहे ना, चांगला प्रसाद आहे आता लोकचा, पूर्ण प्रसाद भेटलेला ना. हा, लाखो पब्लिक आहे, प्रत्येक गावागावातून चाळीस चाळीस पन्नास पन्नास टेम्पो आहे.
लाखो पब्लिक आहे मागं.
एक एक लहान जर हजार गावचे गावची संख्या जरी असली तर चाळीस ते पन्नास टेम्पो होत एका गावाचे.
मनोज जरांगे पाटील
सगळ्या सामान सगळ्यात निघालेले आहेत पुन्हा.
मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत साधारण किती समाज असेल
गॅस गॅस हे सगळं सगळं त्यांच्या सगळं त्यांच्या सगळं कमीत कमी सांगताच येणार नाही ते. ते आकडा एवढा कोण सांगू शकणार आहे?
सुमारे?
हे तीन चार लाख तरी लोक असणार.
एवढे लोक असतात?
तीन तासात तीन लाख लोक.
आता मुंबईला तुमचा मुक्काम किती दिवस राहील माहित नाही, जेवणा खावण्याची तुमची स्वतः काय व्यवस्था केली?
नाही, ते नाही माहित. ते सगळं साहित्य संघ आहे, सगळं सगळं साहित्य संघ आहे. सामग्री घेतलेलीच आहे, घरूनच संघ आणलेलं आहे ना. गॅस आणलेला आहे, धान्य आणलेलं आहे, डाळी आणलेल्या आहे, सगळं साहित्य संघच आहे आमच्या.
आता तुम्ही मुंबईला चाललात, परत घरी कधी याल माहित नाही, घरच्या कामाचं नियोजन कसं?
नाही नाही, हे तर माहीतच नाही. आता बाकीचे बघून घेतात, काय करतात ते, ते सगळं सोडून दिलेलं आम्ही.
देवाच्या भरोश्यावर सगळं सोडलेलं ते.
आता प्रपंच राम भरोसे, आरक्षण पाहिजे.
हो हो सगळं सोडलेलं. हा, आरक्षण पाहिजे फक्त.
दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही एकाच गावची.
एकाच गावचे, एकाच गावचे.
एकाच गावचे. तुम्ही एकाच गावचे. काय तुमची मागणी?
मागणी का आरक्षण पाहिजे आम्हाला, बाकी काही मिळालंच पाहिजे.
आरक्षण मिळालंच पाहिजे. आता मुंबईवरनं तसंच यायचं का आरक्षण घेऊन यायचं?
आरक्षण घेऊन यायचं ना, तसंच कशाला यायचं? का नुसते यार हे जायचं आणि यायचंच का सारखंच? मागच्या वेळेस बी आलो, देव म्हणलं दिलं नाही, यावेळेस घेऊनच येणार आम्ही, ठाम मताने आलेलो आहेत.
आता राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मागच्या वेळेला शपथ घेऊन म्हणाले होते की मराठी बांधवांना आरक्षण देणारच, तो शब्द पाळू शकले नाही.
आता देवाट लागेल त्याला, देवाट लागेल आता त्याला, देवाट लागेल की त्यासाठीच चालवतो आम्ही.
मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून हा संपूर्ण समाज एकवटलेला आहे. मनोज जरांगे जुन्नर तालुक्याच्या सीमेवर आल्यानंतर ही सगळी मंडळी त्यांचं जल्लोषामध्ये स्वागत करणार आहे. मनोज जरांगे पाटील शिवनेरी किल्ल्यावर जाऊन नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा आशीर्वाद घेणार आहे, शिवाई मातेचा आशीर्वाद घेणार आहे. मराठी समाजासाठी मनोज जरांगे यांचा प्रचंड मोठा त्याग आहे. ही सगळी मंडळी रस्त्याने व्यवस्था होईल नाही होईल माहीत नाही, परंतु स्वतःचं जेवणाची व्यवस्था, कपडा लत्ता किंवा पीठ, भाकर, गॅस सगळे सोबत घेऊन निघालेले आहेत. त्याचबरोबर ही सगळे एकटे नाही तर सगळे आम्ही सोबत आहोत. हे जुन्नर तालुक्याची जनता सोबत तर आहेच आहे, शिवाय रस्त्याने जे जे मराठी बांधव भेटतील हे सगळे बांधव याच्यामध्ये सहकार्य करतात. केवळ मराठी समाजच नाही तर इतर समाजाची मंडळीसुद्धा यामध्ये सहभागी आहेत. खारीचा वाटा म्हणून त्यांना मदत करत आहे. ह्या राज्य सरकारला ह्या मराठी बांधवांच्या वतीनं विनंती आहे, मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण द्या, आता नाही तर पुन्हा कधी नाही, अशा पद्धतीने यांचं नियोजन आहे. सरकार लवकर याबाबतचा निर्णय घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pemdara.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.